नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आपल्याला जायचं आहे सोर्सला आणायला, तर आपण तयारी करतोय, पटापट रेडी होऊया. झालेली आहे तयारी, फक्त काय हेअर सेट करायचे आहेत आपले, असे केलेत, फक्त थोडे नीट करायचे आहेत. तुम्हाला दिसत असतीलच, लाईट लावलेत, कारण काय आहे, बाहेर सगळ्या खिडक्यांवरती ना <clears throat> खिडक्या वगैरे बंद केल्या, त्यामुळे उजेड येत नाही, कारण काम चालू आहे ना बाहेर कलर्स, त्यामुळे. तर आपण आता तयारी केलीच आहे, ऑलमोस्ट डन व्हायचं आहे आपली तयारी करून आणि निघायचं आहे सोर्सला आणायला. तर गाडीत जाऊन भेटूया आणि तुमच्याशी बोलूया गाडीत जाऊन. बऱ्याच दिवसांनंतर आपण सोहर्षला शाळेत आणायला जातोय ना, ते एरवी त्याचा पप्पाच घेऊन यायचा, म्हणजे त्याचा बाबा. तर आज तो कुठेतरी कामाला गेला आहे, त्यामुळे आपल्याला जावं लागतंय. आणि वाजलेत बरोबर 12:30ची, स्कूल सुटलेली आहे ऑलरेडी, 1-2 मिनिट झालेत आणि आपण आहोत बरोबर पिंगुळीमध्ये. तर पिंगुळीमधून इथून जायला बरोबर 2-4 मिनिटं लागतीलच अजून आपल्याला. तर काय एवढा थांबतो तो, तेवढा तर मस्तीखोर आहे तो, तेवढा मस्ती करत बसणार. तर आता त्याला घेणार, तिथून येणार आपण हॉटेलवरती. आपल्या घरी डंपरचं काम चालू आहे. डंपरचं काम म्हणजे मोठं काय काम बीम नाही, नाही प्रत्येक वेळी म्हणतात की डंपरचं काम काय येत राहतं. डंपरचं काम नाही यार, वायरिंगचं काम चालू आहे. वायरिंग म्हणजे काय, म्हणजे कुठेतरी टेल लाईट गेली आहे, कुठेतरी इंडिकेटर्स पेटत नसेल तर ते वगैरे सगळं चेकिंग चालू आहे, कारण आपल्या गाडीचं पासिंग आहे यार. तर पासिंगसाठी हे सगळं मॅन्डेटरी आहे. मॅन्डेटरी म्हणजे काय, गरजेचंच आहे, ते केलंच पाहिजे काम. ते नसेल तर RTO चलो आगे बढो आगे बढो, आना नहीं यहाँ पे, दिखना मत हा यहाँ पे, असं म्हणून सांगतो. तर ते सगळं करायच्यासाठी आपल्याला पहिलं वायरिंग चेक केलं पाहिजे. तर वायरिंगसाठी चेक करायला आपण माणूस घरीच बोलवला आणि अजून एका डंपरचं आपल्या ते पण चेक करायचं वायरिंग वगैरे. तर म्हटलं काय दोन्ही डंपरचं एकत्रच होऊन जाऊ दे, उगाच पाठी पुढे कशाला करत राहायचं यार दोघांना, आणि गाडी इकडे तिकडे न्या त्यापेक्षा कोणतरी येऊन घरी करते तर बेटर आहे ना. तर ते काम आपण करायला ठेवलंय. आपला ड्रायव्हर एक थांबलाय गाडीसोबत. आपण आता इकडे आलोय, त्यांना सगळं करून दिलं. म्हणजे सगळं करून दिलं म्हणजे काय, त्यांना सांगितलं काय काय करायचं आहे वगैरे ते. त्यानंतर आपण त्यांना सांगितलं काय ते की तुम्हाला मटेरियल काय लागणार आहे ते बाबा सांगा आपल्याला, बल्ब वगैरे काय लागत असेल तर सांगा, मग ते आपण मटेरियल तुम्हाला आणून देऊ म्हणून. चलो. आणि हा बघा बदमाश चुटकू पुटकू, याला घेतला आम्ही गाडी. हा बघा ए, कालेश्वर. तर याला घेतलंय, आता जाऊया घरी. मला पण भूक लागली यार. तुला भूक लागली सोनू? नाही लागली? डबा खाल्ला तू? काय होतं डब्यात? वास नाही, तू सांग जल्दी बोलो, क्या था डब्बे में? सांग रे, काय होतं डब्यात?
मला आता माहिती नाही.
खाल्लास पण तू डबा?
हो.
मग खाल्ल्यावर तुला कळत नाही कसं? खुळा आहे तू, खुळा आहे का रे तू? या खुळा आहे का एका डायलॉग वर सुद्धा मला एक गोष्ट आठवली. आमच्या कॉलेजमध्ये ना एक सर होते, त्यांचं नाव सांगत नाही आपण कोण होते ते, पण एक सांगतो तुम्हाला. त्यांना जर म्हणजे असं काहीतरी खटकलं ना आपलं बोलताना वगैरे, तर ते कसं सांगायचे माहिती? मला पण स्पेशली बोलायचे, स्पेशली असं नाही प्रत्येकालाच बोलायचे, पण मला तर बोललेले आहेत, त्यामुळे मी तुम्हाला माझा एक्सपिरियन्स सांगतो ते कसे बोलायचे. खुळा आहे का रे तू, असे बोलायचे एकदम एकदम टोन मध्ये. आता त्या गोष्टीवर मला आठवलं, म्हटलं तुम्हाला पण सांगूया.
आणि तोंड वगैरे एकदम असं करून, खुळा आहे की रे तू, होय ना? ए शनू, खुळा आहे का तू? तर भाई असे कॉलेजच्या आठवणी काय ना काहीतरी आठवत असतात आपल्याला, पण ते काय माहिती आता कॉलेजच्या आठवणी कॉलेजच्या राहिल्या. सरांच्या काय आठवणी तसं जास्त येत नाही, येतात कोणाच्या तर आपण फिरायचं वगैरे ग्रुप सोबत, मैत्रिणी तर कोण नव्हतेच. सरांच्या तर येत नाहीत, येतात तर कोणाच्या मित्रांचे वगैरे, आपण जे ग्रुप वगैरे फिरायचो वगैरे त्यांच्या सगळ्यांच्या. खूप मजा केली आपण कॉलेज लाईफला यार, seriously. First year, second year, third year, third इयरला तर खूप मजा केली, कारण थर्ड इयरला पूर्णपणे लॉकडाऊन लागलेलं. ऑलमोस्ट आपले पेपर्स व्हायच्या आधी बरोबर 10 दिवस 15 दिवस आपल्याला लॉकडाऊन भेटलं, त्यामुळे आपले पेपर्स पण ऑनलाईन गेले. विषयच नाही काय, मजा केली मजा. ठेवून देऊ हे. काय आहे, कोणचं आहे?
आता.
अनमोल रतन. चल जा, मस्ती करू नको, तिच्यासोबत खेळ, दीदीसोबत. दीदी आली, आम्ही दोघांची मुलगी तिच्यासोबत घरात आहे, ती बसली आईसोबत.
कुठे आहे?
जा माम वगैरे खा, जा पटकन जा.
का नाही कुठे?
ते ठेवलंय मी त्याच्यात, त्याच्यात ठेवलंय रे सोनू.
कुठे? कशात?
ते जरा वर कर हात. जा चल जा, याच्यात ठेवलंय, जा.
कशात ठेवले?
बॅग टाकू नको, बॅग नीट ठेवा नेऊन. चलो बाय.
बाय.
तर भाई जेवण वगैरे झालंय, हॉटेल वगैरे बंद करायचा टाइम झाला, म्हणजे संध्याकाळचं. लाईट लाव, ही बाईक लाईट लाव, पहिला पहिला बटन. हां, तर आता जायचं आहे घरी, हे सगळं समेटूया, हे सगळं समेटून जाऊया. हां, ही बघा खाज्याची पुडी, तर दाखवूया तुम्हाला. ही बघा, ही खाज्याची पुडी आणली आपल्या काकीने, आपल्याजवळ काम करतात त्यांनी. आणि ही बघा, ही एक आणली रवी काकाने, दोन दोन खाज्याच्या पुड्या. आणि आता आपण सध्या ना खाज्याच्याच पुड्या ना गोळा करतोय, जसं की ही एक गोळा केली, ही एक गोळा केली. त्या दिवशी काकांनी पण एक आणली होती, ती पण इथेच ठेवलेली वाटतं, कोणीतरी खाल्ली वाटतं. मी थोडं खाल्लं, बाकी मम्मीने थोडं खाल्लं, त्यानंतर अजून कोणीतरी थोडंफार खाल्लं, असं करून संपवून टाकली. काजरेकर वगैरे आपले जे आहेत खूप वगैरे, त्यांनी सगळ्यांनी वगैरे मिळून वाटून खाऊन घेतलं. तर असंच आपण आता जत्रा चालू आहेत ना, तर आपण खाजच गोळा करतोय. तुम्ही पण असंच ना जत्रेचं खाजं वगैरे गोळा करताय की नाही ते सांगा. आपल्या घरात पण ना बऱ्याच पिशव्या झाल्यात ना, कोण गेलं ना जत्रेला की घेऊन येतंय. मला वाटतं तरी पण घरात ना 8-10 पिशव्या अशा झाल्यात ना की खाजच खाजं झालंय. डब्यांमध्ये उघडलं ना की बिस्किट कमी आणि खाजं जास्त दिसतंय. आणि सगळ्यात जास्त ना भारी कोणतं लागतं माहिती आहे? हे वाला. हा, हे गोडवाला आहे ना, गोडवाला खाजं ना खूप छान लागतं यार. हे आहे ना हे वाला, ते हे ठीक आहे, चांगलं लागतं एवढं, पण मला हे गोडवाला आवडतं. हे वाला माझं फेवरेट आहे, जसं की हे गोड लागतं ना त्यामुळे. तुम्हाला माहिती आहे मला गोड खायची किती आवड आहे ते. आणि याच्यावरती काय लावतात काय माहिती, पावडरवाली साखर लावतात की काय लावतात, पण हे लागतं छान, एक नंबर यार सिरियसली. तर याच्यातले 2 पीस खाऊया आणि जाऊया घरी, आता आराम करूया जाऊन थोडा वेळ, कारण वाजले ना 5:30. एक काका आले, तुम्हाला एक स्टोरी सांगतो, गाडीत जाऊन सांगतो, पहिला आधी जाऊया इथनं. तर हे बघा, असे 2 फोडी काढून घेतलेत आपण, काढून घेतलेत. आता हेच खात खात आपण घरी पोहोचायचो.
आणि घरी बघा आपल्या काम चालू आहे आपल्या डंपरचं, बघितलात तुम्ही. हे बघा इकडे इंडिकेटर वगैरे बसवायचं काम चालू आहे आणि मला वाटतं खाली हॉर्न हॉर्न हा हॉर्न बसवत आहेत. एअर हॉर्न आणलाय आपण, तर आता जुनावाला काढून टाकून तो नवीन बसवत आहेत. आणि तुम्हाला मागे नेऊन दाखवतो टेल लाईट वगैरे बरे आहेत की नाही. आणि मेन कारण हे सगळं लाईटिंग वगैरे करायचं म्हणजे काय म्हटलं, आता पासिंग येणारच आहे तेव्हा करायलाच पाहिजे म्हटलं. आता सध्या वेळ आहे तर आता हे करून टाकूया, उगाच टाईम कशाला फुकट घालवायचा. आणि ही लाईट आपण नवीन टाकली, ही तुटलेली, आणि ही आहे ती आपल्याला ऑलरेडी चांगलीच आहे, ती आपण बदलली नाही, फक्त कवर काढलं आहे बल्ब चेंज करायला. आणि राहिलं आता हे मॅटिंग्स, हे बघा हे वाला मॅटिंग आहे ना, ह्याचा कलर गेला आहे हुडसून, म्हणजे पूर्ण ना एकदम बघा कलर एकदम गेला आहे सगळा धुवून धुवून. आता ह्याच्यावरती कलर मारला पाहिजे. तिकडचं थोडंसं ठीक आहे, मग मारताना पण आता आपण दोन्ही एकदमच मारणार आहोत. बाकी काय नाही, आता आपल्याला नंबर वगैरे सगळं घातलेलं ओके आहे गाडी, फक्त आता काय फक्त नेऊन पासिंग करायची जागेवरती. बाकी टायर वगैरे सुद्धा कंडिशन बघा आपली, टायर पण नवीनच घातलेत, ह्याच्यावरती फक्त एकच ट्रिप मारली आहे, बाकी काही एक केलं नाही, सगळे 6च्या 6 टायर नवीन घातलेत. तर भाई जाऊया आता घरात, मी आता दमून आलोय हॉटेलवरून, आता यांना यांचं काम करू द्या, यांना डिस्टर्ब करूया नको, आपण आराम करून जाऊया हॉटेलवरती सरळ आता परत. टाइम तो सांग.
रोज रोज ना तोच इकडे येतले डान्स डान्सा, तर ते आप त्याच्या घुसमंडी करतले दोघे जण. मी नाही, माझे मी कपडे कपडे खराब करूचे नाही.
काय करते दोघे जण?
ते ते घुसमंडी करतले आणि मग खेळतले. काय सांगतात, आम्ही रेतीच नाही खेळू मध्ये, आम्ही पकडा पकडी खेळलो होते.
चॅप्टर ते चॅप्टर दोघे बोले. तू हुशार की नाही?
आता सांगल्या एकच दिवस तो खेळ, हा खेळतो, उद्या नाही खेळत.
तो आरडता बघितलो बाहेर. तर गाडीचं काम तर आपल्या सुरू आहेच. आता आपण निघतोय हॉटेलवरती पुन्हा. जोपर्यंत मम्मी आणि येत नाहीत ना तोपर्यंत आपली ड्युटी अशीच आहे, जावा येवा हॉटेलवरती. आणि आलेलो का तर ही सगळी कामं आहेत ना, ही सगळी कामं आहेत ना गाड्यांची वगैरे, ती सगळी होत नाहीत यार जर मी घरी नाही आलो थोड्या वेळासाठी वगैरे तर सुद्धा. बाकी सगळं पण मॅनेज करावं लागतं आपल्याला त्यामुळे. आणि दुसरी गोष्ट, माझं डोकं पण भरपूर दुखत होतं, भरपूर म्हणजे भरपूर दुखत होतं. त्यासाठी तो आपण घरी आलो. 15 मिनिटं झोपायचा प्रयत्न करणार होतो, पण आपण या गाडीच्या कामात असे व्यस्त झालो, बोलत बिलत त्यांच्यासोबत वगैरे राहिलो की आपण झोपलोच नाही. माझ्या डोक्यात म्हणजे ठणके बसतायत पूर्ण. ठीक आहे, असू दे. सर्दी झाली I think मला, कारण हे बघा असं होतंय होतंय परत परत आपलं नाकाने ओढून घ्यावं लागतंय एकदम सर्दी वर आल्यासारखी, त्यामुळेच डोकं दुखतंय I think. तर चला हॉटेलवर जा, पप्पाने फोन केला गर्दी आहे म्हणून. बाई आपलं वायफाय ना चालत नाही, सकाळपासून वैताग दिलाय. तुम्हाला दाखवतो आत नेऊन काय झालंय ते वायफायला. फक्त लाईट सगळे येत आहेत ग्रीनवाले, पण ते ना चालत नाही, म्हणजे नेटवर्क येत नाही त्याला. आणि काही अपलोड नाही करू शकत आहे, काही नाही, म्हणजे काहीच नाही, उपयोग काही नाही. सकाळपासून सांगितलं असतं वायफाय आलं तर बरं होतं. आता त्याला कॉल लावायचा आहे आपल्याला.
त्याला आता सांगून बघितलं पाहिजे की काय बाबा झालंय नक्की, ते चेक करणार तो. म्हणजे तिकडनं सर्व्हरमध्येच प्रॉब्लेम आहे की आपलं रिचार्ज वगैरे संपलं, ते सगळं चेक केलं पाहिजे आता. मला तर वाटतं कदाचित रिचार्जच संपला असणार, कारण मला लक्षात नाही हे सगळं रिचार्ज वगैरे मम्मी बघते ना, त्यामुळे आपल्याला माहिती नाही रिचार्ज संपलं की नाही ते. पण मम्मी आता नाही आहे म्हटल्यावरती आपण त्याला कॉल करून बघणं भाग आहे. आणि आपल्याला वायफाय पाहिजे, कारण आपल्याला ब्लॉग अपलोड करायचा आहे भाई. हे बघा, इकडे वरती लावलेलं आहे वायफाय. हे बघा, हे सगळे ग्रीन लाईट तर पेटत आहेत, पण नेटवर्क पण येतोय, पण साला ना नेट चालत नाही. काय गडबड आहे तेच कळत नाही मला नक्की. आपल्या वायफाय ज्यांनी बसवलं त्या काकांना फोन लावतोय आणि त्यांना सांगूया की सकाळपासून ना वायफाय नाही आहे, त्यामुळे सगळे वांदे झालेत. ब्लॉग पण अपलोड करता आला नाही आहे आपला, मिनी ब्लॉग पण आणि फुल ब्लॉग पण. मिनी ब्लॉग तर चला होईल अपलोड याच्यावरती आपल्या नेटवरती मोबाईलच्या, पण याच्यावरती वायफायवरती फुल ब्लॉग अपलोड करायला आपल्याला पाहिजे वायफाय, त्याशिवाय होणार नाही आहे. त्यासाठी त्यांना आता कॉल केला, म्हटलं काय इश्यू आहे तो बघा. सकाळपासून नेट नाही आणि आपला ब्लॉग पेंडिंग आहे सकाळपासून अपलोडिंगचा, नाही तर एवढ्यात आपण कधीच अपलोड केला असता. बहुतेक त्यांचाच फोन आला वाटतं, थांबा. ते म्हणाले 5 मिनिटात करतो प्रॉब्लेम सॉल्व्ह, तर त्यांचाच.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
आणि सर्दी झाली आपल्याला, त्यामुळे डोकं
नंबरपर्यंत आपण पोहोचू शकणार नाही.
बाई डोकं दुखतंय भरपूर.
कृपया नंतर प्रयत्न करा.
तर आता एक कॉफी मारूया म्हटलं मस्तपैकी. रमेश काकांकडनं कॉफी बनवून घेतली, एकदम स्ट्रॉंग, 2 पॅकेट कॉफी काढून. आणि आमच्या हॉटेलचा देवदास बघितला काय तुम्ही? हा बघा देवदास, ह्याची पारो याला सोडून गेली नेपाळला. गाडी बघून जा रे, चपाती करतीत तुझी. पळ पळ जा, इकडे बघ. <laughs> गेला बाई. इकडे बाई डेंजर आहे आपल्या इकडे ना, रस्ता क्रॉस करताना 100 वेळा विचार करावा लागतो. इकडनं पण गाड्या येतात आणि इकडनं पण गाड्या येतात. जर आपण रस्ता क्रॉस करत असलो इकडनं, मगाशी रवी काका इकडनं रस्ता क्रॉस करत होते आणि इथे गाडी आली आणि अचानक थांबली. आज भाई थंडीचा काय तोड नाही. वाजलेत रात्रीचे बरोबर 2 आणि अजिबात तोड नाही आज काय थंडीचा. एवढी थंडी गार पडली आहे ना की काय बघायला नको. आपल्या गाडीच्या काचीवर पण बघा, तिकडे दाखवतो. हे बघा, टायटॅनिक वाला सीन झालाय गाडीच्या काचीवरती. एवढं सगळं फॉग पकडलंय बघा. काचीवर असताना सुद्धा गाडीत फॉग पकडले. AC BC काय चालू नाही ठेवला तरी पण. म्हणजे तुम्ही इमॅजिन करा की थंडी काय पडली आहे ती यार, सिरियसली. तो भट्टीवरचा माणूस सुद्धा आमचा बघा, हा विष्णू, हा भट्टीवाला सुद्धा आज सांगतोय की मला तिकडे भट्टीकडे थंडी लागते म्हणून. म्हणजे विचार करा सिरियसली. आज हॉटेलात उभं राहणं ना खूप कठीण काम होतं. काउंटरजवळ ना एकदम हायवेच्या समोर आहे ना काउंटर, तर हायवेकडनं जी वारा येतो ना डायरेक्ट काउंटरकडे सगळ्यात पहिला येतो आणि नंतर आतमध्ये जातो हॉटेलमध्ये.
तर सगळ्यात पहिला तोंडाला आणि एकदम अंगाला थंडी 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 सगळी. काउंटरकडे उभा राहिलो की पूर्ण थंडगार होत होतं. आणि अजूनही बघा 2 वाजायला फक्त 5 मिनटं आहेत बाकी I think, किंवा 2 वाजले पण असतील. तर गाड्या आहेत हे बघा, हे कस्टमर आहेत जेवायला अजून आपल्याकडे, हे 3-4 गाड्यावाले. आणि हे बघा रस्त्यावरती रहदारी पण भरपूर आहे ना, आता डिसेंबर येतोय ना जवळ, तर भरपूर सारे बायकर्स वगैरे पण आहेत, बुलेटवाले वगैरे सुद्धा. हे बघा दिसताय तुम्हाला. तर आज ना भरपूर सारे बायकर्स पण दिसलेले आणि बायकर्स ना आता सुरू झालेत. बघा कसले सुसाट आहेत गाडीवाले. आणि आपला ऋतिक भाऊ पण आलाय काकीला सोडून, आपल्याजवळ एक काकी येते कामाला, तिला पण सोडून आलाय ऋतिक. हा कसा काय गेला काय माहिती. थंडी नाही रे लाग तुका? हा काय गायत्री म्हणत गेलं काय? गायत्री मंत्र म्हणत गेलं काय? हनुमान चालीसा. भीती वाटता होय? जंगलात राहता ती, जंगलात राहता, भीती वाटता जाऊ बाई. आणि त्या दिवसा सांगा भीती वाटणार नाही म्हणून.
थंडी लागणार ना.
हनुमान चालीसा थंडी लागणार नाही. हनुमान चालीसा म्हण रे, थंडी लागायची नाही. त्या भट्टीवाला सुद्धा थंडी लागते म्हणजे विचार करा. बघा कशी कुडकुडे काढतोय. <laughs> DS बाई. हो हो भाई, फक्त शटर बंद करून आलो, हीटर लावायची पाळी आहे, एवढी थंडी. सिरियसली यार खूप थंडी आहे, खूप थंडी आहे, खूप थंडी आहे. हा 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 हा. हे बघा पोलीस राऊंड अपची गाडी, ती बघा गेली. आणि हे बघा ग्लासवरती बघा कसला फॉग पडला यार. आतमधनं नाही, बाहेरनंच आहे I think. होय, पण सिरियसली आतनं, हा आतनं थंड आहे काचा यार, बोटाला थंड लागते. मला वाटलं ओली आहे की काय, बाहेरनंच आहे. पण सिरियसली यार काय पाणी आहे बघा साठलंय. थंडी भन्नाट आहे. गाडीत मला पॅक एकदम थंडी लागते, म्हणजे विचार करा मी काय सांगू तुम्हाला. हीटर लावणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात पहिला हीटर लावूया यार. भाई टेम्परेचर कमी वाढवा. शिट, सिरियसली खूप थंडी आहे, सिरियसली खूप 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 जास्त थंडी आहे. हा पहिली थंड हवा येते ना, त्याच्यात आणखीन फाटते आहे. गरम गरम हवा आली पाहिजे यार सिरियसली. करूया आजच्या ब्लॉगला इथेच एंड. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.